Kala Darpan News.
गणेशोत्सव काळात व्याख्यानमालेचे आयोजन. हुपरी येथील आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसा फंड बँकेतर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव काळामध्ये व्याख्यानमालेचे आयोजन केले आहे. लोकांना विविध विषयांचे ज्ञान व माहिती नामवंत विचारवंतांकडून देण्याचं कार्य चालू असून हा उपक्रम गेली पंचेचाळीस वर्ष राबवला जातो, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी दिली. कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे आहे. शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता श्री गणेशाचे आगमन व पूजा प्रतिष्ठापना व सायंकाळी साडेसहा वाजता कलाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांचे सहकार कालचा आजचा आणि उद्याचा. रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता प्राध्यापक रामचंद्र वनबट्टे यांचे माझं वास्तव, तर सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता कुरुंदवाडच्या माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे यांचे संस्कार आणि संस्कृती काळाची गरज. मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता प्राध्यापक प्रकाश कदम यांचे जगणे आनंदाचे. बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता बापू कोंडेकर, हेमंत शहा, मदन भंडारी यांचे Kolhapur to London by car. गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी कवी लेखक इतिहास अभ्यासक मधुकर पाटील यांचे जगावे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, लढावे छत्रपती संभाजी महाराजांसारखे. शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी प्राध्यापक हबप एम पी पाटील यांचे युवा शक्ती, व्यसनमुक्ती आणि राष्ट्रभक्ती. शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी विजय काळे यांचे चला थोडा विचार करूया. रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता सत्यनारायण पूजा, हळदी कुंकू व महिला भजनी मंडळ हुपरी यांचा भजनाचा कार्यक्रम व सायंकाळी साडेसहा वाजता डायमंड हॉस्पिटल कोल्हापूरचे डॉक्टर कौस्तुभ औरंगाबादकर यांचे मेंदूचे आरोग्य. सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता लोकसेवक आबा नाईक सिल्वर सिटी स्कूलच्या मुख्याध्यापिका तेजस्विनी नाईक यांचे पालकत्व आणि संस्कार या विषयावर व्याख्यान होणार आहे. तर मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता श्री गणेश विसर्जनाने श्री गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बँकेच्या स्वर्गीय एल वाय पाटील सभागृहात ही व्याख्यानमाला होणार आहे. तरी जास्तीत जास्त श्रोत्यांनी या व्याख्यानमालेचा आनंद घ्यावा असे आवाहन बँकेच्या वतीने करण्यात आले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.